आज आपण करणार आहोत मिश्र डाळींचे आप्पे आणि मिश्र डाळींचे धिरडे, तेही पौष्टिक हेल्दी वेने. मी एक वाटी मुसळ डाळ घेतली, एक वाटी हरभरा डाळ घेतली, एक वाटी ता तांदूळ घेतले आहेत, एक वाटी मुगाची डाळ घेतली आहे. हे सगळे जिन्नस मी एकत्र धुवून भिजत टाकणार आहे. अगदी हेल्दी होतात ते आप्पे देखील आणि धिरडे देखील. एकाच पिठातून आपण दोन पदार्थ करू शकतो. आता मुलांना टिफिन सिरीज चालू करायची आहे. हा पहिला टिफिन समजा मुलांचा. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपल्याला ते चार ते पाच तास पाण्यात टाकून भिजत ठेवायचं आहे. मी यामध्ये मेथीचे दाणे वगैरे काही वापरत नाही, अगदी सिंपल साध्या पद्धतीने करणार आहे. चार ते पाच आपण हे भिजल्यानंतर आता मिक्सरमधून त्याची बारीक पेस्ट वाप करून घेणार आहोत. अगदी फाईन पेस्ट करायची आहे आपल्याला. खूप छान होतात, टेस्टला देखील अप्रतिम लागतात. नेहमीचे नेहमीचे डोसे आणि नेहमीचे आप्पे खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने नक्की करा. चवीला देखील अप्रतिम लागतात, हेल्दी दे देखील असतात. विटॅमिननी भरपूर विटॅमिन असतं यामध्ये. मुलं अशी डाळी खात नाही, त्यांना आपण अशा हेल्दी वेमध्ये काहीतरी चटपटीत करून देऊ शकतो. मी सगळ्यांची पेस्ट एकत्रितपणे करून घेतली आहे. छान पेस्ट हलवून आपल्याला मी कुकरमध्ये करते, कुकरमध्ये हवा जात नाही, त्यामुळे पेस्ट पीठ छान फर्मेंट होतं. आता हे मी कुकर लावून चार ते पाच तास फर्मेंट करून घेणार आहे हे पीठ. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडल्यास मला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. मी नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची अत्यंत गरज आहे. मी चार ते पाच सहा तासानंतर हे पीठ काढून घेतलं आहे. त्यातले निम्मं पीठ मी साईडला काढून घेतलं आहे आप्पे करण्यासाठी. त्यातल्या निम्मे पीठमध्ये मी फक्त मीठ टाकणार आहे, जिरे वगैरे काही टाकणार नाही आहे धिरडे करण्यासाठी, कारण की धिरडे आपण लोणचं चटणी यांच्याबरोबर खातो, त्यामुळे मी फक्त मीठ टाकून करणार आहे. नॉनस्टिक तवा घेतला आहे, तापून घेतला, त्याला ग्रीस करून घेतलं. त्यावर मी धिरड्यांसाठी दोन पळी बॅटर टाकलं आहे आणि छान फिरून घ्यायचं आहे. धिरडे जास्त पातळ नको, डोसे पातळ छान लागतात, धिरडे थोडी थोडी मीडियम साईजचीच असायला हवे. अगदी सकाळच्या घाई गडबडीत आपल्याला हा मेनू करू शकतो. ब्रेकफास्टसाठी अत्यंत उपयुक्त आहे, मुलांना टिफिन देण्यासाठी देखील अगदी अगदी छान रेसिपी आहे. मुलं देखील आवडीने खातील, त्यांना कळणार नाही आपण सगळ्या डाळी एकत्र मिळून खातोय असं. दोन्ही बाजूने आपल्याला तेल टाकून खरपूस भाजून घ्यायचं आहे. तुमच्या एका सपोर्टने माझं चॅनल ग्रो होण्यास मला नक्कीच मदत मिळेल, त्यामुळे माझ्या चॅनलला नक्की सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. काही त्रुटी असल्यास माझ्या व्हिडिओमध्ये त्या देखील कमेंट करा, मी त्या दूर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. या प्रकारे आपल्याला डोसा पलटून घ्यायचा आहे. आता एका साईडने शिजल्यानंतर त्याच्यावर झाकण ठेवायचं दोन मिनिट, मग जो पलटायचा आहे आपल्याला. अगदी खरपूस भाजला जातो, कमी तेलात छान नाश्ता तयार होतो.
पाच ते सहा मिनिट लागतात अगदी धिरडे बनवायसाठी. खूप छान वास येतोय, धिरडं देखील अप्रतिम लागतं, चवीला खूप छान असतं, हेल्थसाठी पण खूप छान असतं. हाय प्रोटीन नाश्ता म्हणा याला हवं तर तुम्ही. आता एक धिरडं झालं आहे, मी अजून एक काढून घेते, मग आपण आप्पे करूया. बघा किती छान दिसते, वास देखील छान येतोय. गॅसची फ्लेम ही आपली मीडियमच असायला हवी. धिरडे टाकताना गॅसची फ्लेम लो करून घ्यायची, तवा तापून त्याला ग्रीस करायचं. मग धिरड्याचं बॅटर टाकल्यानंतर आपल्याला मीडियम हाय फ्लेमवर धिरडं भाजून घ्यायचं आहे छान. आता मी दुसरं धिरडं देखील बनवून घेणार आहे. यामध्ये आपण कोथिंबीर देखील टाकू शकतो, पण मी प्लेन बनवत आहे मीठ टाकून फक्त, कारण की मला लोणचं आणि हिरवी चटणीबरोबर सर्व करायचे आहेत. लसूण मिरचीची पेस्ट टाकल्यानंतर चटणीची आवश्यकता पडत नाही, पण माझ्या मुलांना तसली आवडत नाही, मी फक्त मीठ टाकून धिरडे करते. मोठ्यांना आपण लसूण वगैरे टाकून त्याच्यामध्ये व्हेरिएशन करू शकतो. मी आता आप्प्यांमध्ये तुम्हाला व्हेरिएशन दाखवणार आहे. आप्पे देखील छान होतात, खुसखुशीत होतात. धिरडे दोन्ही साईडने आपल्याला खरपूस भाजून घ्यायचं आहे. अगदी पाच ते सहा मिनिटात छान भाजलं जातं धिरडं. बघा किती छान दिसते. एका पिठापासून आपल्याला दोन हेल्दी नाश्ते करता येतात. तुम्ही माझ्या पद्धतीने नक् नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आता मी आप्प्यांची तयारी करून घेते. मी आप्प्यांसाठी एक गाजर घेतला, थोडी कोथिंबीर घेतली, हिरव्या मिरच्या घेतल्या, चार पाच कढीपत्त्याची पानं घेतली, एक कांदा घेतला आहे. तुम्ही यामध्ये हवं तर शिमला मिरची वापरू शकतात, मी शिमला मिरची नाही टाकणार आहे. आता आपण गाजर हे छान किसून घ्यायचं आहे आपल्याला. किसल्याने मुलांना समजत नाही आपण गाजर टाकलं हे, मुलांच्या पोटात देखील जातं. मी त्याची वरची साल काढून घेते आहे. आता बाजारात सध्या ऑरेंज गाजर मिळत आहे, लाल मिळत नाही आहे, त्यामुळे नाहीतर लालच गाजर छान असतं. तर आता आपण हे किसून घेऊया किसणीच्या साहाय्याने. मी जाड किसणीच्या साहाय्याने किसणार आहे. या प्रकारे आपले ढी धिरडे तयार झाले आहेत. तर आपण आप्पे बनवत आहोत. आप्प्यांमध्ये मी हे सगळं टाकणार आहे, त्यामुळे आप्पे नक्कीच हेल्दी होतील.
दिसायला किती छान दिसतं बघा. या प्रकारे आपण सगळं टाकून घेऊया. मी आता कोथिंबीर, मिरच्या, कढीपत्त्याची पाने हे देखील बारीक करून घेणार आहे. त्याच पिठामध्ये मी आप्प्यांसाठी पीठ बाजूला काढलं होतं धिरडे करून. कोथिंबीर बारीक चिरून घेऊया. मी कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेते आहे. आता कढीपत्त्याची पाने देखील चिरून टाकायचे आहेत. चिरल्याने ती आपल्या पोटात जातात, मुलं बाजूला काढून ठेवत नाही. चव देखील छान लागते आप्प्यांची. कांदा घ्या, कांदा देखील बारीक चिरून घ्यायचा आहे. कांदा किसून देखील टाकला असता पण किसून मला आवडत नाही, मला कांदा बारीक टाकून गेलेलाच आवडतो. मी चॉपरच्या साहाय्याने देखील तुम्ही करू शकतात, मी चाकूनेच करणार आहे, तुम्ही चॉपरच्या साहाय्याने देखील करू शकतात. आता आपण हे सर्व जिन्नस आप्प्यांसाठी काढलेल्या पिठात टाकणार आहोत. मिश्र डाळींचे आप्पे म्हणा याला हवं तर तुम्ही. मी यामध्ये उडदाची डाळ वापरली नाही आहे. आता मिरची देखील बारीक करून घेऊया आपण, मिरची देखील टाकूया या पिठामध्ये. सगळे एकत्रित करून छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. चला तर मग टाकूया पिठामध्ये. किती कलरफुल दिसत आहे बघा, किती छान दिसत आहे. तुम्ही जर लहान मुलांसाठी बनवत असाल तर मिरचीची पेस्ट करून देखील टाकू शकता, यामध्ये लसूण देखील वापरू शकतात. आता हे सगळे एकत्रितपणे करून घेऊया. छान फेटून घ्यायचं आहे हाताने. मी यामध्ये कुठलाही इनो सोडा वापरत नाही आहे, तरी देखील आप्पे छान खुसखुशीत जाळीदार बनतात, कारण की आपण ते पीठ चार ते पाच फर्मेंट करून घेतलं आहे. कुकरमध्ये केल्यास फर्मेंट लवकर होते, हवा बंद असतो कुकर म्हणून. तुम्ही देखील ही टिप्स वापरून बघा माझी. आता त्यामध्ये चवीनुसार स्वादानुसार मीठ टाकावं. मी एक एक वाटीचं प्रमाण घेतलं आहे, तुम्ही या ठिकाणी दोन दोन वाटीचं प्रमाण देखील करू शकतात, शिवाय कमी जास्त डाळ देखील करू शकतात. मी थोडं हिंग टाकणार आहे. हिंग टाकल्याने पचायला हलका होतो नाश्ता. डाळीचे कोणतेही पदार्थ केले तर आपण त्यामध्ये हिंग जरूर वापरायचा आहे. हिंगाने छान वास वास देखील छान येतो, डायजेशन देखील छान होतं. आता त्यामध्ये मी ओवा क्रश करून टाकणार आहे. मी जिरं वापरत नाही आहे, फक्त ओवाच टाकणार आहे क्रश करून.
आता आपण आप्पे पत्रक ग्रीस करून घेऊया. गॅसवर तापून घेतलं मी हाय फ्लेमवर, मग फ्लेम मी मीडियम करून ग्रीस करून घेते आहे. बघा या प्रकारे करून घ्यायचं आपल्याला ग्रीस. अगदी झटपट बनतं. या याबरोबर आपण कोणतीही चटणी खाऊ शकतो, खोबऱ्याची चटणी, ल-, लसणाची चटणी कोणतीही खाऊ शकतो. शिवाय लोणच्याबरोबर देखील सर्व करू शकतो, सॉसबरोबर देखील मुलं आवडीने खातील. आता आपण चमच्याच्या साहाय्याने आप्पे पात्रात बॅटर टाकून घेणार आहे. अशा प्रकारे झाला ना आपला हा हाय प्रोटीन नाश्ता. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडल्यास मला नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. मी न्यू कमर असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. माझ्या रेसिपीज आवडल्यावरच मला सबस्क्राईब करा. तुमच्या एका लाईकने सबस्क्राईबने मला मोटिवेशन मिळेल पुढे जाण्यासाठी. आता मी सगळ्या ह्याच्यामध्ये टाकून घेतलं आहे बॅटर. आता आपण ही झाकून देणार आहोत आणि गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवणार आहोत. आता आपण झाकण काढून आप्पे पलटी करून घेऊया. अगदी सहज पलटी होतात आप्पे, जास्त वेळ लागत नाही. पाच ते सात मिनिटात आप्पे पलटी होतात. खूप छान बनतात, खरपूस खमंग बनतात, चव देखील छान असते. आपण सगळ्या डाळी वापरल्याने चव देखील छान होते त्याच्याने. बघा मी एक एक आप्पा किती सहज उलटा करत आहे. तुम्ही देखील असा नाश्ता करू शकतात. मुलांना हेल्दी टिफिनला देऊ शकतात किंवा खाण्यासाठी देऊ शकतात. लहान मोठ्यांना सगळ्यांनाच आवडेल हा नाश्ता. किती छान झाले आहेत बघा, कलर किती सुरेख आला आहे आप्प्यांचा. कोणी सांगेल का यामध्ये गाजर लपलं आहे असं? चला तर आपण परत पलटी करून बघूया आप्पे खोलून. छान झाले आहेत वाफाळलेले आप्पे, अगदीच खुसखुशीत बिना इनोचे. आता मी सर्व करून घेते आहे. एकाच पिठापासून आपण दोन हेल्दी नाश्ते बनवले. बघा माझी डिश रेडी आहे ब्रेकफास्टची. मी याबरोबर लोणचं आणि ग्रीन चटणी घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार सॉस किंवा चटणी घ्यायची आहे. चला मंडळी, ब्रेकफास्ट करून घेऊ आपण. Thanks for watching.